नमस्कार, आपण पाहत आहात Banjara Live. Banjara लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. जोगवाडा येथे तारामुळे टेम्पो दुचाकी आगीत खाक.
सगळी आग लागली.
महाराष्ट्रात कोरड्या दुष्काळाच्या झळा सोसत असताना परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील जोगवाडा परिसरातील शेतकरी मिळेल तेथून जनावरांसाठी मोठ्या प्रमाणात कडबा मागवत आहे.
सगळी आग लागली.
त्यातच आज जोगवाडा येथे जनावरांच्या कडब्यांची वाहतूक करणाऱ्या गाडीला लाईनच्या तारांना स्पर्श झाल्याने शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. सावरगाव येथून कडबा वाहून येणारी 407 टाटा टेम्पो MH 16 B 5752 ही गाडी नेहमीप्रमाणे जोगवाडा मार्गे जात असताना गावातील महावितरणाच्या लोंबकळणाऱ्या ताराला स्पर्श झाल्याने शॉर्ट सर्किट होऊन गाडीला आग लागली.
सगळी आग लागली. सगळी आग लागली.
या गाडीतील जवळपास 2000 कडबा व टाटा टेम्पो ही गाडी जळून खाक झाली. या आगीची विद्राहकता इतकी वाढत गेली की गावातून बाहेर निघताना या गाडीने गावातील रस्त्यावरील घराला व गावाशेजारील शेतातील कडब्यांना देखील जाळून खाक केले.
सगळी आग लागली. सगळी आग लागली.
त्यातच गाव शेजारील ज्या घराजवळ ही आग लागली होती त्या घराच्या अंगणात घर मालकाची मोटारसायकल उभी होती. या आगीने त्या मोटारसायकलीला जाळून खाक केले.
सगळी आग लागली.
त्यामुळे अंदाजे 1 ते 2 लाखाचा नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. पण महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे ही शॉर्ट सर्किट झाली आहे.
सगळी आग लागली. बाई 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 चट गेलं रे.
त्यामुळे गावकर्त्या महावितरणाबाबत रोष व्यक्त होत आहे.
गेला.